मांगली गावाच्या 10 किलोमीटर परिसरातील क्षेत्र अलर्ट झोन म्हणून घोषित. बर्ड फ्लू आजाराच्या अनुषंगाने उपाययोजना करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. ब्रम्हपुरी तालुक्यातील मौजा मांगली येथील कुक्कुट पक्ष्यांमध्ये 25 जानेवारी 2025 पासून मरतूक दिसून आल्यामुळे पशुसंवर्धन विभागामार्फत मृत कुक्कुट पक्ष्यांचे नमुने गोळा करून राज्यस्तरीय पशुरोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे व भोपाळ येथील भारतीय कृषी अनुसंधान परिषद, राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग संस्था या प्रयोगशाळेत सादर करण्यात आले होते. सदर नमुने bird flu avian influenza H5N1 positive आल्यामुळे जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष यांनी या आजाराचा प्रसार होऊ नये याकरिता मांगली गावाच्या 10 किलोमीटर त्रिज्येतील क्षेत्र सतर्क भाग अलर्ट झोन म्हणून घोषित केला आहे. तसेच सदर परिसरात पुढीलप्रमाणे आवश्यक त्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी प्रशासनास निर्देश दिले आहे. बाधित क्षेत्रात मांगली, गेवरलाचक व जुननाटोली येथील कुक्कुट पक्षी जलद प्रतिसाद दलामार्फत शास्त्रोक्त पद्धतीने संसर्गाचा प्रसार होऊ नये म्हणून प्रभावित पक्ष्यांना मारण्याची क्रिया तातडीने करण्यात येणार आहे. तसेच मृत पक्ष्यांना मार्गदर्शक सूचनेनुसार विल्हेवाट करण्यात येणार आहे. बाधित क्षेत्रातील उर्वरित पशुखाद्य, अंडी इत्यादींचे शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट करून विल्हेवाट लावण्यात येणार आहे. प्रभावित क्षेत्राच्या ठिकाणी वाहनांच्या ये जा करण्यास मनाई करण्यात आली असून त्या ठिकाणची खाजगी वाहने प्रभावित परिसराच्या बाहेर लावण्याबाबत आदेशित केले आहे. तसेच प्रभावित क्षेत्रात जिवंत व मृत कुक्कुट पक्षी, अंडी, कोंबडी खत, पक्षी खाद्य, अनुषंगिक साहित्य व उपकरणे इत्यादींच्या वाहतुकीस मनाई करण्यात आली आहे. प्रभावित पोल्ट्री फार्मच्या परिसरात नागरिकांच्या हालचालीस तसेच इतर पक्षी आणि प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आले आहे. प्रभावित पोल्ट्री फार्मचे प्रवेशद्वार आणि परिसर 2% सोडियम हायपोक्लोराईट किंवा पोटॅशियम परमँगनेटने निर्जंतुकीकरण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. प्रभावित क्षेत्राच्या 5 किलोमीटर त्रिज्येतील परिसरात कुक्कुट पक्ष्यांची खरेदी विक्रीची दुकाने व कुक्कुट मांसाची चिकन दुकाने, वाहतूक, बाजार व यात्रा प्रदर्शन इत्यादी बाबी बंद राहतील. नागरिकांना आवाहन. उकडलेली अंडी, शिजवलेले चिकन खाणे मानवी आरोग्यास पूर्णपणे सुरक्षित आहे. त्यामुळे बर्ड फ्लू रोगाबाबत नागरिकांनी अनावश्यक भीती बाळगू नये तसेच अफवा व गैरसमज पसरवू नये. तसेच जिल्ह्यात कुठेही पक्ष्यांमध्ये असाधारण मरतूक आढळून आल्यास नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये किंवा 1962 या टोल फ्री दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी आणि पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर मंगेश काळे यांनी केले आहे.